नवापूर तालुक्यातील मौजे श्रावणी येथे बँक ऑफ बडोदा येथे 117वा वर्धापन दिनाच्या निमित्ताने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रावणी येथे 6 फॅन व 15 वृक्षारोपणाचे वाटप करण्यात आले. त्यावेळी उपस्थित बँक ऑफ बडोदा शाखा व्यवस्थापक सुशीलकुमार लांडगे व सहयोगी कर्मचारी यांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रावणी येथे प्रांगणात शालेय विद्यार्थ्यांसाठी 6 फॅन व 15 वृक्षारोपण वाटप करण्यात आले. त्यावेळी उपस्थित असलेले बँक ऑफ बडोदा बँकेचे शाखा व्यवस्थापक सुशीलकुमार लांडगे, सहाय्यक व्यवस्थापक अमोल साळुंके, हेड कॅशियर हर्षल पावरा, प्रज्ञवंत पिंपळे, दिलवर सिंग वळवी, प्रहार शिक्षक संघटनेचे नंदुरबार जिल्हाध्यक्ष गोपाल गावित, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा श्रावणीचे केंद्रप्रमुख महेंद्र नाईक, मुख्याध्यापक भटू बंजारा, शिक्षक राजेंद्र वसावे, संगीता सोनवणे, मालिनी वळवी, भारती सोनवणे या कार्यक्रमास उपस्थित असलेले श्रावणी गावातील प्रतिष्ठित मंडळी व गावकरी उपस्थित होते. बँक ऑफ बडोदा श्रावणी येथे वर्धापन दिनानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या हा दरवर्षी विविध उपक्रम बँकेमार्फत घेण्यात येत असतात. यावेळी ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांसाठी उत्तम दर्जाचे शिक्षण घेण्यासाठी शालेय वातावरण उत्साहवर्धक करण्यासाठी फॅन, वृक्षारोपण, सामाजिक नाविन्यपूर्ण वर्धापन दिन साजरा करण्यात आला आहे. विविध सरकारी योजनांची माहिती वर्धापन दिनानिमित्त विविध शाखांमध्ये वेगवेगळे कार्यक्रम घेण्यात आले. यात सामाजिक सुरक्षा योजना, PPF, Sukanya Samriddhi यासारख्या ग्राहक हितांच्या विविध सरकारी योजनांची माहिती व जनजागृती करण्यात आली. याचप्रमाणे बँकेचे ग्राहक, ठेवीदार, कर्जदार आदी कार्यक्रमास उपस्थित होते. बँकेच्या वाटचालीस शुभेच्छा देतानाच बँकेच्या व्यवसायपूर्तीचे लक्ष्य पूर्ण करण्यासाठी बँकेच्या सुविधांचा अधिकाधिक लोकांनी लाभ घ्यावा असे आवाहन करत बँकिंग क्षेत्रात होत असलेल्या बदलांबाबत तसेच डिजिटल बँकिंगबाबत चर्चा केली. बँकेने अधिकाधिक ग्राहकाभिमुख योजना आणाव्यात, बँकेच्या घोडदौडीबद्दल माहिती दिली. ठेवी स्वीकारणे, कर्ज देणे, विमा सेवा, म्युच्युअल फंड आदी योजना सेवा बँक एकाच छताखाली पुरवते. बँकेच्या विविध क्षेत्रात होत असलेल्या प्रगतीबद्दल माहिती दिली. बँकेतर्फे किफायतशीर दरात कर्जपुरवठा करण्याच्या योजनांची शाखा व्यवस्थापक सुशीलकुमार लांडगे यांनी माहिती दिली. प्रतिनिधी अजय भरसट, धुळे.
पूर्ण जगात आहेत. आज बँक ऑफ बडोदाचा 117वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने या शुभेच्छा म्हणून आम्ही आज हे सामाजिक कार्य करत आहोत. सर्वांचं मनापूर्वक धन्यवाद.